ओके, आपण शिवरा फाट्यावर आहोत आणि शिवरा फाट्या ते पिंपळस, या पिंपळस रस्त्यावर हा एकतर्फी रस्ता खणून ठेवलेला आहे. आपण जर का बघू शकतो, जवळपास पाच पाच दहा दहा फुटाचे खड्डे मोठे मोठे हे उंचीला, आणि या ठिकाणी त्या त्या बाजूने वन वे रस्ता झालेला आहे. एकाच वेळेस दोन दोन वाहने येतात आणि लहान मोठे अपघात होतात. पाऊस जर का असला तर रस्त्याचा अंदाजच येत नाही आणि रात्रीच्या टायमाला या ठिकाणी वाहनांना रस्त्याचा अंदाज येत नाही. रस्ता एकदम अरुंद झालेला आहे. बरं, हा रस्ता जो आहे हा नाशिकला जाणारा आहे विंचूरकडून, त्यामुळे मोठ्या प्रमाणात ट्रॉफिक असते. लहान मोठे अपघात नेहमीचेच होतात. या रस्त्याचं काम कधी लवकर होणार? अं? लवकरात लवकर या रस्त्याचं काम झालं पाहिजे. दररोजचे लाखो वाहने या रस्त्यावर येतात व जात असतात. गोरगरिबांचे, वाहनधारकांचे बळी गेल्यानंतर या रस्त्याचं काम चालू करणार का? मंत्री साहेब, भुजबळ साहेब, आपण नेहमी येवल्याला जात असता, तुम्ही बघत असाल पावसाळ्यामध्ये आता हा जो रस्ता आहे पूर्ण खड्डे पडून राहिलेत, तर रस्त्याची चाळण होणार आहे आणि एकतर्फी पुन्हा या रस्त्यावर ही वाहने जाणार येणार, त्यामुळे लहान मोठे अपघात होत असतात. कृपया या रस्त्याचं काम युद्ध पातळीवर चालू करा. पुढे पावसाळा चालू होतोय आणि या अपघात वाचवायचे असेल तर युद्ध पातळीवर रात्र आणि दिवस या रस्त्याचं काम झालं पाहिजे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक. झालं ना?